हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. 18 प्रगट जातीच्या लोकांना एकत्रित केलं. आईचं स्वप्न साकार व्हावं याकरता दिल्लीच्या तख्तावर हिरवा झेंडा काढला आणि तिथं भगवा फडकवला. म्हणून आज म्हणा वाटते आपल्याला, त्या राजधानीवरती भगवा निशान आहे, भगवा निशान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धाराने बघा ते पडले. या मर्द मराठ्याची हो, या मर्द मराठ्याची म्हणून ताटमान आहे, म्हणून ताटमान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, महाराष्ट्राची शान आहे,
रायगड किल्ला रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.